नमस्कार, मी अजय येवले, राहणार आंबेडकर नगर, कोरेगाव, जिल्हा सातारा येथील रहिवासी आहे. मी एक उच्च पदवीधर व्यक्ती आहे. गेली 12 वर्ष मी पुण्यामध्ये झेन्सर टेक्नॉलॉजी या IT कंपनीमध्ये सर्व्हिसला होतो. लॉकडाऊनमध्ये माझी नोकरी गेल्यामुळे मी पुन्हा गावी आलो. गावी येऊन मी भाजीपाला व झेरॉक्स सेंटरचा व्यवसाय करत होतो. हा व्यवसाय करत असतानाच माझ्याच एरियातील अतिशय गुंड प्रवृत्तीचे काही लोक आहेत, ज्यांची मी नावं गुन्ह्यामध्ये सांगितलेली आहेत. या लोकांनी याच वर्षीच्या एप्रिलपासून माझ्याबरोबर अत्याचार करण्यास सुरुवात केलेली आहे. 18 एप्रिलच्या दरम्यान यांनी माझी अपंग व्यक्तींसाठी असणारी दुचाकी वाहन माझ्या घरापासून ढकलत नेऊन 500 मीटर अंतरावर जाळलं, काही एक कारण नसताना, फक्त त्यांना त्याची दहशत निर्माण करायची होती म्हणून. आणि त्यांचा माझ्यावर काय पूर्वाश्रमीचा राग असेल या हेतूने त्यांनी माझी गाडी जाळली. ती गाडी जाळलेलीची तक्रार मी नोंदवली म्हणून आज 8 महिन्यांनी त्याच गुन्हेगारी टोळीतील एकाने, ज्याच्या विरोधात माझी तक्रार होती, तो त्या दिवसापासून फरार होता. फरार झाल्यानंतर त्यांनी एक आठवडा तो आमच्या एरियात पुन्हा दिसायला लागला होता, वावरत होता. तो तक्रार दिलेल्याचा राग डोक्यात धरून 5 तारखेला संध्याकाळी 5 डिसेंबर 2024 रोजी रात्री 6:30च्या दरम्यान त्यांनी माझ्या अंगावरती गाडी घालून पुन्हा मला दुखापत करण्याचा व माझा जीव घेण्याचा प्रयत्न केला. माझ्या अंगावर गाडी घालून तो तिथून फरार झालेला. त्याच्यानंतर मी हॉस्पिटलमध्ये भरती झालो. माझं चेकअप झालं, माझी शहानिशा झाली, पोलीस कंप्लेंट झाली आणि मला तिथून डिस्चार्ज देण्यात आला. दुसऱ्या दिवशी मला पोलीस स्टेशनला बोलवण्यात आलं होतं. त्यानंतर मी पोलीस स्टेशनला 11च्या दरम्यान गेलो. मी माझ्या तक्रारीसाठी गेली 8 महिने पोलीस स्टेशनला येरझाऱ्या मारतो आहे, पण तपास चालू आहे, आम्ही काम करतो आहे, एवढंच मला त्याच्यातून निष्पन्न होतं आहे. माझ्या कोणत्याही तक्रारीची दखल घेतली गेलेली नाही आणि कोणतीही दखल न घेतल्यामुळे हे गुन्हेगार आज फोफावले आणि त्यांनी हे पुढचं पाऊल उचललं. त्यांच्याविरुद्ध कोणताही गुन्हा दाखल केला नव्हता, त्यांना अटक करण्यात आलेली नव्हती. आणि आज त्याच गुन्हेगारांनी माझ्यावरती खोटे नाटे आरोप करून आरोप काय केलेले आहेत की मी पावती गोळा करतो, मी स्वतःची गाडी मीच जाळली आणि 4 महिन्यानंतर कंप्लेंट दिली. माझ्याकडे FIRची कॉपी आहे. ज्या दिवशी गाडी जाळली त्याच दिवशी मी त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. ते लोक म्हणतात मी खोटे नाटे आरोप करतो, बायकांना शिवीगाळ करतो.
मी पायाने त्यांची भांडी ठोकरतो. आज तुम्ही माझी अवस्था बघा, मी 84% पोलिओग्रस्त आहे. मी कोणत्या पायाने त्यांची भांडी ठोकरत असेल? बरं, मी त्यांची भांडी ठोकरली, त्यांना शिवीगाळ केली. गेल्या 40 वर्षात माझ्या नावाने कोरेगाव पोलीस स्टेशनमध्ये कोणती तक्रार दाखल झाली आहे का, याची शहानिशा माननीय SP साहेबांनी करावी अशी मला विनंती आहे. त्यांचं म्हणणं आहे की मी चेतनच्या गाडीसमोर स्वतः आलो आणि हे सर्व काही प्रकार नाटक करून घडवून आणलेलं आहे. चेतननी माझ्या अंगावर गाडी घातली, मी मुद्दाम आलो तर चेतन त्या जागेवरून तुरंत पळून का गेला? चेतन माझ्यावरती हमला करून माझ्या अंगावर गाडी घालून पळून गेलेला आहे त्या ठिकाणावर. त्याला दुसऱ्या दिवशी पोलिसांनी अटक केलेली आहे. मी मुद्दाम केलं होतं तर मग चेतन त्या जागेवरून पळून का गेला? पळून जायची गरज नव्हती. आणि या चेतनची गुन्हेगारी पार्श्वभूमी चेक करावी. आणि हे जे लोक आहेत, मी ज्यांची नावं सांगितलेलं, राजन येवले आणि त्याचाच मुलगा, हे पिता पुत्र अतिशय गंभीर गुन्हेगार आहेत. यांच्या नावाने कोरेगाव, सातारा, बारामती, पुणे, गोवा येथे हाणामारी, खून आणि 307चे गुन्हे दाखल आहेत. त्यांच्या आईचं म्हणणं आहे की माझ्या मुलाला मी खोटा गुन्ह्यात अडकवलेला आहे. त्यांचा मुलगा जो आहे प्रतीक येवले उर्फ भैया येवले, हा 7 तारखेला, 7 सप्टेंबरला कोरेगावच्या यात्रेमध्ये दोन बंडलकर आणि मदने या मुलांवरती अतिशय गंभीररित्या वार करून पळून गेलेला गुन्हेगार आहे आणि त्या गुन्ह्याची हा शिक्षा भोगत आहे. आणि यांचे आई वडील म्हणतात की हा मुलगा माझ्यामुळे आत आहे. दुसरं असं यांचं म्हणणं आहे की मी गावात हप्ते गोळा करतो, माझ्याबद्दल लोकांच्या खूप तक्रारी आहेत, तर माझ्या ज्या काही तक्रारी आहेत त्या पोलीस स्टेशननी समोर आणाव्यात. मी पोलिसांना कोणत्याही चौकशीला समोर जायला तयार आहे. माझ्यावर एक जरी गुन्हा दाखल असेल तर पोलिसांनी त्या संदर्भात किंवा SP साहेबांनी त्या संदर्भात सखोल चौकशी करावी. आणि आता माझं पण असं म्हणणं आहे की या पिता पुत्रांचे सर्व गुन्हे पोलिसांनी, पोलीस प्रशासनाने आणि माननीय SP साहेबांनी बाहेर काढावेत. कोरेगाव, सातारा, बारामती, पुणे, गोवा या त्या यांच्यावरती गंभीर गुन्हे दाखल आहेत. राजन येवले हा व्यक्ती अतिशय गंभीर स्वरूपाचा गुन्हेगार आहे, तसंच त्याचा मुलगा, हे दोन्ही पिता पुत्र पूर्णपणे गुन्हेगारी पार्श्वभूमीची लोक आहेत. प्रतीक येवले याच्या नावावरती 11 गंभीर गुन्हे दाखल आहेत. तो आत्ता देखील सध्याला कोरेगाव कारागृहात एका 307 गुन्ह्याची सजा भोगत आहे सातारा कारागृहामध्ये. या जो माझ्यावर आरोप करणारा त्याचा जो वडील आहे राजन येवले, हा देखील हा मटका व्यावसायिक आहे. याचा लासुर्णे गावामध्ये मटक्याचा व्यवसाय आहे.
यांनी माझ्यावर भरपूर आरोप केले. त्याच्या नावावरती आंतरराष्ट्रीय शस्त्रविक्री टोळीशी संबंध असल्याचा गुन्हा आहे. 10 वर्षापूर्वी हा शस्त्रविक्रीच्या गुन्ह्यामध्ये येरवडा जेलमधून सजा बघून आलेला आहे, 8 महिन्याची सजा. त्याच्यानंतर अनेक गंभीर स्वरूपामध्ये हाणामारीच्या 307च्या गुन्ह्यामध्ये शस्त्र पुरवणे, अल्पवयीन मुलांना गुन्हेगारीच्या जाळ्यात ओढणे अशा गंभीर स्वरूपाचे यांच्यावर गुन्हे दाखल आहेत. मी ज्यांची ज्यांची गुन्ह्यात नावं सांगितलेली आहेत या सर्वांचे गुन्हेगारी रेकॉर्ड माननीय SP साहेबांनी बाहेर काढावे आणि माझ्यावर काही गुन्हे दाखल आहेत का हे देखील रेकॉर्ड बाहेर. मी कोरेगाव पोलीस स्टेशनला नोंद केलेली आहे, त्याची FIR copy माझ्याकडे आहे. 8 महिन्यापूर्वी मी माझी गाडी जाळली त्याची FIR copy माझ्याकडे आहे. हे म्हणतायत की 8 महिन्यानंतर हा सांगतोय की माझी गाडी मीच जाळलेली आहे, पण 18/4/2024चा पोलीस स्टेशनचा जबाब आहे. मी यांची नावानिशी तक्रार दिलेली आहे, परंतु पोलीस प्रशासनाने 8 महिन्यात कोणतीच दखल घेतली नाही आणि दखल न घेतल्यामुळे आज पुन्हा त्यांनी माझ्यावर जीवघेणा हमला केला. सदर 18/4/2024चा जो गुन्हा घडला होता त्या घटनास्थळी स्वतः माननीय सातारा पोलीस अधीक्षक प्रमुख उपस्थित होते. त्यांनी त्या घटनेची पाहणी केलेली होती. त्यांनी त्या घटनेसंदर्भात सखोल चौकशी करण्याचे आदेश कोरेगाव पोलीस प्रशासनाला दिले होते, परंतु कोरेगाव पोलीस प्रशासनाने 8 महिन्यात कोणताही तपास न करता मी वारंवार पोलीस स्टेशनला जाऊन फरारी गुन्हेगार आता आलेला आहे, तो मला दिसतोय, तो माझ्याकडे रागाने बघतोय, तो घरावरून तलवार घेऊन येरझाऱ्या मारतोय हे सांगून देखील पोलीस प्रशासनाने कोणताही पाऊल उचललं नाही. शेवटी मला माझ्यावर जीवघेणा हमला होईपर्यंत मला वाट बघावी लागली आणि ती घटना 5 तारखेला घडलीच माझ्याबरोबर आणि त्यामुळे मी आज ह्या अवस्थेत आहे.